शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्यावर विश्वास टाकला, Kolhapur जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली, ती सार्थ ठरवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. पक्षापासून दुरावलेल्या आणि जुन्या पदाधिकाऱ्यांना सामावून घेऊन पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकांसह सर्वच निवडणुका ताकदीनं लढवणार असल्याचं उबाठा गटाचे नूतन जिल्हाप्रमुख रविकिरण इंगोले यांनी सांगितलं. Channel B च्या कार्यालयाला त्यांनी आज पदाधिकाऱ्यांसह भेट दिली, त्यावेळी त्यांनी संवाद साधला. Kolhapur जिल्हा शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखपदी रविकिरण इंगोले यांची नुकतीच निवड झाली. त्यानंतर त्यांनी आज Channel B च्या कार्यालयाला भेट दिली. B न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुलाणी यांनी नूतन जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगोले यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, तसंच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आपण शिवसेनेत गेल्या पाच वर्षापासून सक्रिय असून शहर प्रमुख म्हणून कार्यरत असताना विविध घटकांना न्याय देण्याची भूमिका सातत्यानं घेतली. विविध आंदोलनाच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांवर वचक ठेवण्याचा प्रयत्न केलाय. माझं संघटन आणि कार्यपद्धती पाहून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी आपली जिल्हाध्यक्षपदी निवड केली. त्यांनी दिलेल्या संधीचं सोनं करणार आहे. पक्षवाढीसाठी आपले प्रयत्न राहतील. तसंच येणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा फडकण्यासाठी प्रत्येक शिवसैनिकांना सोबत घेऊन आपण प्रयत्नशील राहणार असल्याचं जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगोले यांनी सांगितलं. यावेळी सागर साळोखे, योगेंद्र माने, पप्पू नाईक यांच्यासह B न्यूजचे प्रतिनिधी उपस्थित होते.